की आमची कडा आष्टी तालुक्यात दुसरं बाजारपेठ आहे. कांद्याचा व्यापार खूप खूप मोठा आहे. दररोजची तिथं उलाढाल होते दहा पंधरा कोटी रुपयाची. तर आमची विनंती की तुम्ही मध्यंतरी आले होते, आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आले होते मेकरीला, त्यावेळेस तुम्हाला मी अठ्ठावीस गावचे ग्रामसभेचे ठराव आणि गावातल्या सर्व व्यापाऱ्यांच्या सहाय्य वगैरे करून तुम्हाला दाखवलं होतं सर. आम्ही मुख्यमंत्र्याला साहेबांना बी दिलेलं आहे. तर आमची विनंती आहे की कडाला एक पोलीस स्टेशन हवं सर. तुम्हाला जे कागदपत्र लागतील ते आम्ही पूर्तता त्याची करू सर तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट की आमच्या कडा गावामध्ये कॅफे आहे सर, त्या ठिकाणी काय होते, छोटे छोटे असे बारकाले दोन दोन तीन तीन रूम केले जातात. त्या ठिकाणी सगळं काही मुली काही टुकार मुलं जाऊन बसतात, त्याची सगळं आपण सर्व दखल घ्यायला पाहिजे. अशी या ठिकाणी आपल्या समोर सगळ्यांना विनंती करतो, आमच्या मागण्या मान्य कराव्या. आपण आलात त्याबद्दल आर्थिक.
सांभाळणारा तो ठाणे अंमलदार. तर ठाणे अंमलदार हा police head constable, S I आणि पोलीस नाईक हे जे आहेत यांना आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या या लोकांना आपल्याला नीट प्रशिक्षित करण्याची आवश्यकता आहे. कारण त्यांना बी एन एस एस तर आता नवीन आलंय, त्याच्यातले इकडचे I P सीचे कलम तिकडचे ते काही कळतच नाहीत. पण जेव्हा I P C होती, I P C आणि सी आर पी सी असताना देखील माझा गेल्या पंचेचाळीस वर्षाचा अनुभव आहे की ठाणे अंमलदार हा त्या माणसाची फिर्याद घेत नाही. म्हणजे जुना एकशे त्रेपन्न एकशे चोपन्न वगैरे सी आर पी सी मधलं फॉलो होत नाही. आणि मग फॉलो कुठं होतं तर फॉलो सगळ्या जिल्ह्याचा रिपोर्ट आहे. आणि जिल्हे मी धारिष्टाने सांगतो की फॉलो काय होतं, आमदारांनी फोन केला, खासदारांनी फोन केला किंवा त्यांच्या बगल बच्चांनी सांगितलं तरच त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो किंवा गुन्हा दाखल होत नाही. दोन्ही कारणासाठी गुन्हा दाखल होऊ देऊ नका तर त्या ठिकाणी होतो, आणि गुन्हा दाखल करा तर त्या ठिकाणी होतो. आणि ते बगल बच्चे येऊन ते आपल्या लोकांच्या कानाला लागतात. आपले जे काही असतात कर्मचारी त्यांचे त्यांचे लागे बांधे बरेच प्रमाणात असतात. आणि मग इतर कार्यकर्त्यांनी सांगितलं तर ते फॉलो होत नाही. फक्त सत्ताधाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. मग सत्ताधारी कोण कोणत्या पक्षाचे असो, मग ते गेवराईमध्ये वेगळ्या पद्धतीचे असतील, अजून म्हणजे केजमध्ये वेगळे असतील, आणखी कुठं कुठं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ते सत्ताधारी त्यांचा प्रभाव फक्त पोलीस स्टेशनवर आहे. माझं धारिष्ट्याने म्हणणं असं आहे की अजूनपर्यंत मी पोलीस खात्यावर आरोप करीत नाही, माझा ठाणे अंमलदारांवर आरोप आहे, माझा पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप नाही, माझा सगळ्या ठाणे अंमलदारावर आरोप आहे की ठाणे अंमलदार हा जनतेचा, सामान्य माणसाचं अजिबात ऐकत नाही. सामान्य माणसाला न्याय वेळेवर मिळत नाही, त्याला त्याचं संरक्षण मिळत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून माझी एक सूचना आहे सर आपल्याला, आपल्या एस पी ऑफिसला जे काही आहे ते इथलं सीसीटीव्ही आपल्या एस पी ऑफिसला कनेक्ट होईल या दृष्टिकोनातून काय करता येईल का, असं एक माझी विनंती आहे की आपण बघा, काही ठिकाणी तास तास, दोन दोन तास, पाच पाच तास लोक त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बसलेले असतात, त्यांची ठाणे अंमलदार फिर्याद घेत नाही. एकच उत्तर असतं, साहेबाला येऊ द्या, साहेबाला विचारावं लागेल. कारण साहेब कधी कधी म्हणजे बऱ्याच वेळा तीन तीन चार चार पाच पाच तास कुठे असतात, ते आउट ऑफ म्हणजे रेंजमध्ये असतात, त्यांचा फोन लागत नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी ह्या करेक्ट झाल्या पाहिजेत. आणि आता बीएनएस मध्ये सुद्धा बीएनएस मध्ये सुद्धा अशा अनेक तरतुदी आहेत की जे सद्भावपूर्ण जे केलेले कृत्य आहे त्याचे आता ते जवळजवळ पाच सहा सात कलम आहेत, त्याला त्यांनी संरक्षण दिलेलं आहे. सद्भावपूर्ण कोणताही व्यक्ती जर तुम्हाला सांगत असेल तर त्याचं ऐकलं पाहिजे, हे बीएनएस मध्येच तरतूद आहे. अशा सगळ्या गोष्टीचं फॉलो.
अ, बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत साहेब आहेत आपल्यासोबत. काय सर, बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही बैठका घेत आहेत, काय याचा उद्देश आहे, काय सांगा?
बीड जिल्ह्यामध्ये आपण अ, भरपूर आपण प्रयत्न करत आहे बीड पोलीस तर्फे. हा जो बेसिक आहे आपला, प्रत्येक तालुका लेवलची आम्ही मीटिंग घेत आहोत. त्याच्या बेसिकली हे बेसिकली संवाद आहे, त्याला आपण शांतता कमिटी किंवा जनता दरबार तसा सारखा शब्द नाही, संवाद आहे की आम्ही प्रयत्न घेत आहोत, पण जनताला किंवा आपला व्यापारी वर्ग आहे, आपला शाळा आहे, विद्यालय आहे, त्यांना काहीतरी असं वाटते की पोलिसांनी अजून हे हा एरियामध्ये काहीतरी स्टेप्स घेतले पाहिजे, त्यासाठी आपण हे सुरू केलेले आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये बुधवारी एक आम्ही सब डिव्हिजन वाईज मीटिंग घेत आहोत आणि एकदा पूर्ण चक्र संपला त्याच्यानंतर नेक्स्ट परत तशी मीटिंग सुरू होईल. ते काही एक वन टाइम नाही, प्रत्येक महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये आपला सब डिव्हिजनची मीटिंग होत राहील. तो बरेच आतापर्यंत सिटी आणि आपला गेवराई आणि हे आष्टी तीन तालुक्याची मीटिंग झालेली आहे. भरपूर आयडियाज लोकांनी दिलेले आहे, त्याच्या अंमलबजावणी आम्ही त्याच्या करण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा येथे गेल्या अनेक दिवसापासून पोलीस ठाण्याची मागणी होत आहे, परंतु ही मागणी पूर्ण होत असताना दिसून येत नाही, काय सांगा?
पोलीस स्टेशनची जो डिमांड आहे ते ॲक्च्युली शासनाला पाठवलेली आहे आणि पोलीस स्टेशनच्या फायनल डिसिजन शासनावर शासनावर डिपेंड राहते. तो एकदा ते आला त्याच्यानंतर तो डिसिजन होईल.
मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण होतं, तुम्ही इथे निवळण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नावात पण बदल केलाय, फक्त नाव असावं, आडनाव नसावं. हे जिल्ह्यामध्ये जे सुरू असलेलं जातीवादाचं तेढ आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे, हा विचार घेऊन तुम्ही चालताय, काय सांगा?
आम्ही आमच्या काम करत आहे आणि आमच्या धोरण सुरुवातीपासून तसंच आहे की आमची पोलिसिंग निष्पक्ष राहील, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद आमची पोलिसिंगमध्ये दिसणार नाही. आणि त्याच्या बाबतीत आम्ही आमच्यामध्ये पण चेंजेस आणलेले आहे, आमचे ऑफिसर्सला पण चेंजेस आणलेले आहे आणि ग्राउंडला पण आम्ही तशा प्रकारे काम
पुरे जिल्ह्यामध्ये तुम्ही काम करताय, कसा प्रतिसाद मिळतो?
चांगलं आहे, लोक खूप चांगले आहे आणि आमच्या पोलिसिंगला लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला पॉझिटिव्ह आमच्या साथ सोबत राहिले, त्याचा डेफिनेटली खूप चांगला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आम्हाला दिसलेला आहे आणि लोकांचा साथ राहिला तर आणखीन आम्ही इम्प्रूव्हमेंट करू.
अजून येत्या काळामध्ये काय पावलं असणार आहे?
सॉरी,
येणाऱ्या काळामध्ये काय काय धोरणं राबवणार?
हेच धोरण भरपूर आहे आपले. तर हेच वन ऑफ the आपला जो हे जनतासोबत आपला सब डिव्हिजन वाईज तालुका संवाद आहे ते आहे. हळूहळू आम्ही पोलिसिंगमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आणणार आहे. बरेच प्लॅन्स आहे, पण एकदा तो फायनल झाला. पण हा आमच्या सगळ्यात मोठा जो एक एक धोरण आहे ते आहे क्रिमिनल्सच्या विरोधात. तो क्रिमिनल गुंडे राहिले पास्ट रेकॉर्डचे, त्यामध्ये एम पी डी ए मोक्का आम्ही त्यांच्या विरोधात लावणार आहे. तो कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही.
शेवटचा एक प्रश्न, सोशल मीडियावर अनेक अ, तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकल्या जात आहेत, यासाठी काय उपाययोजना म्हणून जनतेला आवाहन कराल?
सोशल मीडियाला तेढ निर्माण करणारी पोस्ट असेल तर तुम्ही आमच्याकडे यावा, त्यामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्यामध्ये योग्य कारवाई करू.
ते बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक ते त्या काळामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवू असं त्यांनी सांगितले. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.